नमस्कार. आपल्याला माहीत आहे का की महाराष्ट्रात एक असा कायदा आहे जो आपल्या जमिनीच्या प्रत्येक तुकड्यावर राज्य करतो? आपल्यापैकी अनेकांच्या जीवनावर त्याचा नकळतपणे परिणाम होतो. तर आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 म्हणजे नेमकं काय हे एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
कधी विचार केलाय की आपल्या 7/12 उतार्यावर किंवा इतर जमिनीच्या कागदपत्रांवर जे काही लिहिलेलं असतं त्याचा नेमका अर्थ काय असतो? ते नियम आले कुठून? चला, आजच्या या माहितीमधून या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधूया.
ठीक आहे, तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. म्हणजे जमीन आपल्या सगळ्यांसाठी किती महत्वाची आहे, नाही का? ती एक मूलभूत गरज आहे.
कारण जमीन म्हणजे फक्त माती नाहीये, ती आपली ओळख असते, आपलं पोटपाण्याचं साधन असतं आणि हो, आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण ठेवून जाणारा तो एक वारसा असतो. मग इतक्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी एक स्पष्ट, सरळसोट कायदा हवाच, बरोबर?
पण गंमत म्हणजे 1966च्या आधी महाराष्ट्रात अशी परिस्थिती अजिबात नव्हती. उलट राज्याची नुकतीच निर्मिती झाली होती आणि सगळीकडे नुसता कायदेशीर गोंधळ माजला होता.
हे असं समजा की तुम्ही एकाच मैदानावर खेळताय, पण प्रत्येक टीमकडे नियम वेगळे आहेत. काय होईल? फक्त गोंधळच उडेल, नाही का? बस, 1966 पूर्वी महाराष्ट्रात जमिनीच्या कायद्यांचं अगदी असंच झालं होतं.
हे बघा, महाराष्ट्राचे वेगवेगळे भाग आणि प्रत्येकासाठी वेगळा कायदा. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात एक नियम, तर विदर्भ आणि मराठवाड्यात तर जुन्या काळातले पूर्णपणे वेगळेच कायदे चालत होते. आता यामुळे काय होणार? प्रशासनाचं डोकं फिरायचं आणि सामान्य माणसाला तर काही कळायचंच नाही.
आणि मग याच गोंधळातून मार्ग काढण्यासाठी एक मोठं ऐतिहासिक पाऊल उचललं गेलं. एका नव्या कायद्याचा जन्म झाला, ज्याने अख्ख्या महाराष्ट्राला एका धाग्यात बांधलं. तर हा जो सगळीकडे कायदेशीर गोंधळ पसरला होता ना, त्याला एका ठोस उत्तराची गरज होती आणि ते उत्तर मिळालं एका खास वर्षात.
ते वर्ष होतं 1966. हो, हेच ते वर्ष ज्यानं महाराष्ट्राच्या जमीन महसूल प्रशासनाचा अख्खा चेहराच बदलून टाकला.
याच वर्षी अस्तित्वात आला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966. हा कायदा म्हणजे एक प्रकारे हिरोच होता. त्यानं काय केलं तर जमिनीशी संबंधित ते सगळे जुने वेगवेगळे कायदे घेतले, त्यांना एकत्र केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी एकच एकसंध कायदा बनवला. बस, सगळा गोंधळच संपून टाकला.
पण मग या कायद्यात असं काय खास होतं की तो इतका प्रभावी ठरला? तर याचं उत्तर आहे त्याचे तीन मुख्य आधारस्तंभ. चला बघूया ते कोणते होते.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आधारस्तंभ, संपूर्ण राज्यासाठी एकच नियम. म्हणजे विदर्भ असो, मराठवाडा असो की पश्चिम महाराष्ट्र, सगळ्यांसाठी कायदा एकच. यामुळे सगळीकडे एक समानता आली. दुसरा आधारस्तंभ होता जे लोक जमीन कसतात, म्हणजे आपले शेतकरी, त्यांचे हक्क जपणे. या कायद्याने जमिनीवर राबणाऱ्यांचे हक्क एकदम स्पष्ट केले आणि त्यांना कायदेशीर कवच दिलं. आणि तिसरा आधारस्तंभ तो म्हणजे महसूल अधिकाऱ्यांची एक पक्की रचना.
म्हणजे तलाठ्यापासून ते थेट कलेक्टरपर्यंत कोणाचं काय काम, कोणाचे काय अधिकार, हे सगळं नेमकं ठरवलं गेलं. त्यामुळे प्रशासकीय कामाला एक शिस्त आली. आता हा सगळा कायदा वगैरे झाला, पण याचा आपल्या रोजच्या जगण्याशी काय संबंध? अहो, हा कायदा फक्त सरकारी फाईलमध्ये नाहीये, तो आपल्या आयुष्यात आहे.
कुठे दिसतो हा कायदा? अहो, आपण जो सातबारा काढतो ना, तिथपासून ते जमिनीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करताना, वारसा हक्काची नोंद लावताना किंवा जमिनीची मोजणी करताना प्रत्येक, अगदी प्रत्येक ठिकाणी याच कायद्याचे नियम लागू होतात.
आणि हे वाक्य या कायद्याचं महत्त्व किती छान स्पष्ट करतं. म्हणजे विचार करा, आपल्या हातातला तो कागदाचा तुकडा, तो सातबारा, हा खरं तर ह्याच एका मोठ्या एकसंध कायद्याचं प्रतीक आहे. तर सांगायचा मुद्दा हा की त्या कायदेशीर गोंधळाच्या परिस्थितीतून एका शिस्तबद्ध प्रणालीपर्यंतचा हा प्रवास तो 1966च्या याच कायद्यानं शक्य केला. आणि आजही महाराष्ट्रातल्या जमिनीच्या प्रत्येक तुकड्याला हाच कायदा आकार देतोय.
पण एक प्रश्न उरतोच, जाता जाता विचार करायला लावणारा. आजच्या डिजिटल युगात जिथे सगळं काही ऑनलाईन आहे, तिथे हा 50 वर्षांपेक्षा जुना कायदा खरंच पुरेसा आहे का? काय वाटतं? नक्की विचार करा.